नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माळी समाजाचे कार्य कौतुकास्पद, आमदार ऋतुराज पाटील. वीरशैव लिंगायत माळी समाज कोल्हापूर जिल्हा संघटनेचे काम अतिशय कौतुकास्पद असून त्यांनी सुरू केलेले उपक्रम इतर समाजाला प्रेरणादायी आहेत, असे गौरव उद्गार आमदार ऋतुराज पाटील यांनी काढले. वीरशैव लिंगायत माळी समाज कोल्हापूर जिल्हा संघटनेच्या वतीने काढण्यात आलेल्या वधूवर पुस्तिकेचे प्रकाशन आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. आमदार पाटील म्हणाले, माळी समाज हेल्पलाईन, माझा समाज माझा उद्योजक, दिनदर्शिका, गाव तिथे संपर्क प्रमुख अशा विविध नवीन उपक्रमांच्या माध्यमातून या संघटनेची अतिशय चांगली वाटचाल सुरू आहे. नूतन अध्यक्ष गुरुबाळ माळी यांनी पदाधिकारी व संचालकांनी सुरू केलेले हे उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. या समाजाला जी मदत लागेल ती देण्याची आपली तयारी असल्याचंही त्यांनी सांगितलंय. प्रारंभी माळी समाजाचे अध्यक्ष गुरुबाळ माळी यांनी समाजाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. उपाध्यक्ष अनिल माळी यांच्या हस्ते आमदार पाटील यांचा सत्कार करण्यात आला. गुरुबाळ माळी यांनी गुंफण अकादमीचा गुंफण गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाजाचे उपाध्यक्ष अनिल माळी, सचिव राजाराम यादव, पुस्तिकेचे संपादक दयानंद माळी, संचालक राजाराम माळी, शशिकांत माळी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब माळी, गजानन पाटील, संजय कोरे, अरविंद चौगुले उपस्थित होते. शेवटी सचिव राजाराम यादव यांनी आभार मानले.